राज्यात लव्ह जिहादच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशा घटना रोखण्यासाठी लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा अशी सर्वच लोकप्रतिनिधींची मागणी आहे. पण हा कायदा होण्यासाठी संपूर्ण राज्यातून तपशीलवार माहिती संकलित होणं गरजेचं आहे, असं मत विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोर्हे यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. बदलापूर इथं शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या पोलीस तपासावर आपलं लक्ष असेल. पोलीस तपासात त्रुटी आढळल्यास त्याचा अहवाल थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवण्यात येईल, असंही आमदार गोर्हे यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आयोजित कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोर्हे मंगळवारी Kolhapur आत आल्या होत्या. यावेळी त्यांनी लव्ह जिहाद विरोधी कायदा तसंच बदलापूरमधील शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराबद्दल भूमिका स्पष्ट केली.
लव्ह जिहादच्या संदर्भात बोलायचं झालं तर ती एक मागणी आहे. त्याच्याबद्दल सभागृहात जेव्हा हा विषय आला तेव्हा मी सांगितलं होतं की किती विवाह असे झालेले आहेत आंतरधर्मीय आणि त्यामध्ये त्याचा अभ्यास करावा सरकारने. त्याच्यामध्ये कंपल्सरी जिथे लग्न धर्म बदलायसाठी भाग पाडलं असेल तर असं कशा पद्धतीने केलं जातं याचा नीट स्टडी करून त्याच्यानंतर कायदा करू शकतो आपण. अन्न सज्ञान लोकांना अशा पद्धतीने बंदी आणणारा कायदा होऊ शकत नाही, परंतु अज्ञान असतील, त्यांचं विक्री होत असेल किंवा त्यांच्यामध्ये दबाव आणला जात असेल, त्यांचं ब्लॅकमेलिंग होत असेल, बहुपत्निकत्व स्वतःचं स्वीकारायला दबाव आणला जात असेल, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपल्याकडे त्याच्यावरती तोडगा काढणारा आपण वेळप्रसंगी कायदाही आणू शकतो.
राज्यात दिशा कायद्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे सुरू असल्याचं आमदार गोर्हे यांनी सांगितलं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपात महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असली तरी अंतिम निर्णय तिन्ही पक्षांचे ज्येष्ठ नेते घेतील आणि सर्व कार्यकर्ते एकदिलानं काम करतील, असंही आमदार गोर्हे यांनी स्पष्ट केलं.
म्हणण्यापेक्षा आम्ही काय केलं आहे, आम्ही साधारण आमचे निरीक्षक आणखीन प्रभारी असे प्रत्येक जिल्हानिहाय नेमलेले आहेत की ज्या ठिकाणी आमची तयारी असू शकते. आता त्याच्यामध्ये अंतिम निर्णय जो आहे तो शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा आणि अर्थात अजित पवार हे सगळे मिळून त्याच्याबद्दलचा निर्णय होईल. हे सगळे प्रश्न सोडवायलाच वारंवार शिंदेसाहेब Kolhapur आत येऊन राहतात आणि प्रश्न सोडवतात, त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत.
येत्या विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वास आमदार गोर्हे यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील स्थानिक राजकारणावर भाष्य करण्याचं मात्र नीलम गोर्हे यांनी टाळलं.